नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
अभिनेत्रीचा बँगलोर एअरपोर्टवर कारनामा, सोन्याची तस्करी केल्यामुळे करण्यात आली अटक, तब्बल पंधरा किलो सोनं जप्त. दक्षिण चित्रपट इंडस्ट्रीजमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे, जिथे इंडस्ट्रीमधील एक सुप्रसिद्ध अभिनेत्री राण्या रावला पंधरा किलो सोन्याची तस्करी केल्याप्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. ती दुबईहून सोन्याचा एक खेप घेऊन बँगलोरला पोहोचली होती, जिथे तिला विमानतळावरच डी आर आयच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान तिच्याकडून पंधरा किलो सोनं जप्त करण्यात आलं आहे. असं सांगितलं जात आहे की राण्या ही कर्नाटकचे बी जे पी रामचंद्र राव यांची सावत्र मुलगी आहे आणि ती तिच्या वडिलांच्या प्रभावाचा फायदा घेऊन या बेकायदेशीर व्यवसायात सहभागी झाली होती. सध्या डी आर आयचे पथक तिची चौकशी करत आहेत. वृत्तानुसार बराच काळ सोन्याच्या तस्करीत ती सहभागी होती. ती दुबईहून सोनं आणत होती आणि बेकायदेशीरपणाने भारतात पुरवठा करत होती. या प्रकरणाची माहिती मिळताच डी आर आयचे अधिकारी तिच्या हालचालींवर लक्ष ठेवून होते. दुबईहून विमानाने ती बँगलोरला पोहोचताच अधिकाऱ्यांनी तिला विमानतळावर पकडलं. चौकशी दरम्यान तिने स्वतःला वाचवण्यासाठी तिच्या वडिलांच्या उच्च पदाचा उल्लेख केला, परंतु अधिकाऱ्यांनी नियमानुसार अभिनेत्रीची कसून चौकशी केली. जेव्हा डी आर आय टीमने तिचा शोध घेतला तेव्हा सुरुवातीला तिने विरोध केला आणि असं असूनही अधिकाऱ्यांनी अभिनेत्रीला तपास कक्षात नेऊन चौकशी केली, ज्यामध्ये एक मोठा खुलासा झाला. अभिनेत्रीच्या कपड्यांच्या आतील बाजूस सोन्याचा मुलामा होता. जेव्हा हे सोनं बाहेर काढलं तेव्हा त्याचं वजन सुमारे साडे चौदा किलो असल्याचं आढळून आलं. अधिकाऱ्यांच्या मते जप्त केलेल्या सोन्याचा बाजारभाव दहा कोटी रुपयांपेक्षा जास्त असल्याचं सांगितलं जात आहे. राण्या राव ही कन्नड चित्रपटातील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. ती माणिक्य यासारख्या चित्रपटांमध्ये दिसली होती, पण नंतर तिने चित्रपटसृष्टी सोडली आणि हा बेकायदेशीर व्यवसाय सुरू केला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अभिनेत्रीने वडिलांच्या नावाचा वापर करून अनेक वेळा सोन्याची तस्करी केली होती. यावेळीसुद्धा ती एक सोन्याचा खेप घेऊन आली होती, पण डी आर आयच्या कडक कारवाईमुळे ती पकडली गेली. आता डी आर आय या प्रकरणाशी संबंधित इतर लोकांचीही चौकशी करत आहे. या टोळीत राण्यासोबत आणखीन कोण कोण सामील आहेत का याचा तपास केला जात आहे. टी ओ आयच्या वृत्तानुसार जेव्हा अभिनेत्रीच्या वडिलांचे आणि कर्नाटकचे डी जी पी रामचंद्र राव यांच्याशी हा प्रकरणावर संपर्क कर साधण्यात आला तेव्हा त्यांनी या प्रकरणातून हात झटकले. त्यांनी सांगितलं की राण्याने चार महिन्यांपूर्वी मायक्रो डिझाईन करणाऱ्या आर्किटेक्ट जतीन हुक्कारीशी लग्न केलेलं आहे. तेव्हापासून राण्या तिच्या पालकांना भेटायला गेलेली नाही. जर तिने कोणताही कायदा मोडला असेल तर कायदेशीर कारवाई करावी असंही त्यांनी सांगितलं आहे.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.